स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
दामत गावात कत्तलीसाठी आणलेल्या चार गोवंशीय जनावरांची नेरळ पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. दरम्यान रात्रीच्या वेळी दामत गावात नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं केलेल्या या कारवाईमुळे गोरक्षक प्रेमींकडून पोलीस विभागाचं कौतुक होतंय. दरम्यान या कारवाईमध्ये नेरळ पोलिसांनी दामत गावात राहणाऱ्या अल्ताफ जिक्रिया नजे या व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या दामत गावात गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यात येणार असल्याची माहिती नेरळ पोलीस विभागाला मिळाली होती. त्यानुसार बुधवार दहा जुलै रोजी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं एलसीबीच्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं दामत गावात धाड टाकली होती. यावेळी नेरळ पोलिसांना कत्तलीसाठी आणलेली चार गोवंशीय जनावरं ही अल्ताफ जिक्रिया नजे यांच्याकडील असणाऱ्या गोठ्यात मिळून आली होती. जनावरांना कुठल्याही प्रकारे चारा पाणी न देता क्रूरतेनं बंद गोठ्यात बांधून ठेवल्याचं पोलिसांना दिसून आलं होतं. राजस्थानी जातीची असलेली ही चार गोवंशीय जनावरं अठ्ठ्याहत्तर हजार किमतीची असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान कत्तलीसाठी आणलेल्या या राजस्थानी गोवंशीय जनावरांची नेरळ पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्राण वाचलेत, तर या जनावरांना गोशाळेत ठेवण्यात आलंय. दरम्यान केलेल्या कारवाईच्या गुन्ह्यात मोठा मालक अल्ताफ जिक्रिया नजे या व्यक्तीवर प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन मंडलिक हे करत आहेत. नेरळ पोलिसांनी दामत गावात मागील महिन्याभरात ही चौथी धडक कारवाई केली आहे. तर पुन्हा एकदा चार गोवंशीय जनावरांचे प्राण वाचल्यानं गोरक्षक प्रेमींकडून नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमचं कौतुक केलं जात आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.